अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे मी तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी कोणाचीही परवानगी घेत नाही, त्याचप्रमाणे तुम्ही माझ्यावर प्रेम आणि सेवा करण्यासाठी कुणाचीही अनुमती, परवानगी घेण्याची आवश्यकता तुम्हाला उरणार नाही. बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही माझ्यापर्यंत स्वतःच्या मनाने जितक्या वेगवान स्थितीत येता तितक्याच वेगवान गतीने तुमची प्रत्येक कार्य मार्गी लागू लागतात. कुणाच्याही अधीन होऊ नका आणि कुणाच्याही अशा कार्यात मदत करू नका जे कार्य चुकीचे असेल. देव तुम्हाला निरंतर सुरक्षेने भरतो, आनंदाने भरतो. जर तुम्ही आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. मी सदैव तुमच्या अवतीभोवती आहे. तुम्ही फक्त नामस्मरण करून मला प्राप्त करू शकता. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास करतो त्याला मी कधीही अंधारातून चालू देत नाही. त्याच्यासाठी माझा दिव्य प्रकाश निरंतर त्याला प्राप्त होतो. तू मला प्रभू मानतोस ना, परमेश्वराच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितोस ना, मग काळजी करू नकोस. तुझा परमेश्वर, तुझा भगवंत तुझ्या पुढे येऊन तुला आशीर्वादित करत आहे. मी तुझ्यावर खूप भरभराट आशीर्वाद देऊ इच्छितो. माझ्यावर प्रेम करताना ते भक्तीने करा, कारण जेव्हा तुमची भक्ती जागृत होते तेव्हा तेव्हा माझे आशीर्वाद, चमत्कार तुमच्या मार्गात येऊ लागतात. मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे, पण कधीही चुकीच्या मार्गाने वळणाऱ्या सोबत मी कधीही नाही, हे लक्षात ठेवा. म्हणूनच तुमची बाजू मजबूत करण्यासाठी, तुमच्या पाठीशी उभा राहण्यासाठी तुम्हीही योग्य मार्ग निवडावा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. कधीकधी प्रलोभने खूप काही समोर येतात, पण योग्य मार्गाची निवड करणे ही तुमची आवश्यकता आहे. जर चुकीच्या मार्गांवर गेलात तर कुणीही तुम्हाला तिथून परत आणण्यात तयार नसेल आणि मग तुमचा वेळही जाईल आणि तुमच्या प्रारब्धात त्रासही होईल. जर तुम्हाला हे टाळायचे असेल तर आपल्यासाठी चांगले मार्ग निवडा. तुमच्यासाठी भगवंताचा मार्ग सहज आणि सोपा आहे. नामस्मरणामुळे तुम्ही भक्तीत दंग होता. नामस्मरणाने तुम्ही माझी प्राप्ती करू शकता.
अध्यात्मात पुढे जाण्यासाठी तुमचे मन आतून जे काही तुमच्याशी बोलत आहे त्याचा आवाज ऐका, कारण मी तुमच्याशी आतूनच बोलत आहे. जरी तुम्हाला हे संदेश वाटत असतील, पण हेही तुमच्या मनातील बोल तुमच्यापुढे पाठवले जातात. जर तुम्ही अहंकारी नसाल तर शेवटपर्यंत हा संदेश ऐकाल, कारण माझे बोल ऐकण्यासाठी तुम्हाला कुणाची परवानगी घेण्याची आवश्यकता नाही आणि कुणावर अवलंबून राहण्याची आवश्यकता नाही. मी तुमच्यासाठी मार्ग मोकळे करतो. मी तुमच्या आयुष्यात सुख, आनंद आणि प्रगती देतो. विपुलतेचे आशीर्वाद माझ्याकडूनच तुम्हाला प्राप्त होतात. जर तुम्ही काही संधींची वाट पाहत आहात तर ते चालून तुमच्यापर्यंत पाठवण्याचे कार्यही तुमचा देवच करत आहे. विश्वासाने भरून जा, कारण आनंदी आनंद तुमच्या पुढील काही काळात तुम्ही बघणार आहात. या काळात तुमच्यासोबत काही विशेष गोष्टी घडू लागतील, ज्या कधीकधी तुम्हाला मनाला आवडणार देखील नाहीत, पण संयम आणि धीर कायम ठेवा. बाळा, तुम्ही माझे लेकरं आहात. तुम्ही घाबरून चालणार नाही. देवाच्या हाती सर्व काही निश्चिंततेने सोपवून आपले कर्म करत पुढे चालत राहा, कारण तुमच्या मार्गात मी आनंदी आनंद देत आहे. ज्या काही चुका मागील काळात झाल्या आहेत त्यासाठी तुम्ही क्षमा मागितली आहे. आता आनंद तुमच्यापर्यंत देण्यात येत आहे. विचार करून थकू नका, तर देवाचे स्मरण करा. तुमची सेवा स्वीकार केल्या जात आहे. सेवेत अंतर देऊ नका. जेव्हा जेव्हा मनात येईल तेव्हा नामस्मरण करा. नामस्मरणाला कुठलेही बंधन नाही. काहीही कुणाला विचारण्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही आधीच ते केले तर चिंता, क्लेश आणि दुःख तुमच्या वाट्याला येणार नाहीत आणि कधी काळी ते आले तरी तो संघर्ष म्हणून तुम्ही लवकरच त्याला पार कराल. बाळा, मी तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतो. माझ्यावर मनापासून विश्वास असल्यास होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही खूप काही अशा वादळातून गेला आहात, पण त्या वादळातही मी तुमची साथ दिली आहे. आठवा ते दिवस ज्या काळात तुम्ही कठीण परिश्रम घेत होतात ते सर्व काही तुम्ही देवावर सोपवले होते आणि तुमचा देव तुमच्यासाठी त्या प्रत्येक क्षणालाही धावत होता, तुमच्यासाठी कार्य करत होता. अजूनही वेळ गेलेली नाही. ज्या काही चुकांसाठी तुम्ही देवाची क्षमा मागितली आहे तेव्हा देवाने तुमच्यासाठी क्षमादान दिले आहे.
चिंता करू नका, काळजीत राहू नका. दुःख आता तुम्हाला त्रास देणार नाही, तर तुमचा काळ परिवर्तित केला जात आहे. तुम्हाला सुखाने आनंदाने भरल्या जाणारे आशीर्वाद मिळत आहेत. या चोवीस तासात जो कोणी मनपूर्वक हा संदेश ऐकत असेल त्याच्या मनातील भीती नष्ट होईल, त्याला सुखाचे आनंदाचे आशीर्वाद प्राप्त होतील. मनातील त्या सर्व काही चिंता समाप्तीकडे जाताना दिसून येतील आणि आनंद त्याच्या संपूर्ण जीवनावर ते शुभ परिणाम दिसू लागेल. बाळा, घाबरू नकोस, कारण तुझा देव प्रत्येक क्षणाला तुझ्या सोबत आहे आणि तुझी निरंतर साथ देत आहे. कोण तुझ्यावर कितीही शत्रुत्व केले तरीही तुझा देव तुला शांत राहण्यास सांगत आहे, कारण त्या शत्रूंना तुझा देव बोलण्यासाठी समर्थ आहे, त्यांना पाहण्यासाठी समर्थ आहे. तू काळजीत राहू नकोस, चिंतेत राहू नकोस, आपला वेळ निरर्थक त्यांच्या काळजीने भरू नकोस, कारण तुझे विचार सकारात्मक ठेव, कारण मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तू माझ्यासाठी अनमोल हिरा आहेस. बाळा, नियतीने हा संदेश तुझ्यापर्यंत पाठवला आहे. बाळा, हा शेवटपर्यंत ऐकून घे, कारण शेवटी मी तुला जे काही आशीर्वाद देत आहे ते तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आणि तुझ्यासाठी महत्त्वाचे ठरू शकतात. जर तू हा संदेश न चुकवता संपूर्ण ऐकशील तर तुझ्यावर माझी कृपा निरंतर राहील. बाळा, तुझ्या प्रश्नाचे उत्तरही मी या संदेशातून तुला दिले आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. कितीही कोणी तुमच्या विरोधात कार्य करत असले तरी स्वतःच्या हातून काही चुका घडू देऊ नका. कुणाचा अपमान आपल्या वाणीने करू नका, कारण मी निरंतर तुमच्यासाठी इथे उपस्थित आहे. तुमच्या जीवनात जे काही तुम्हाला अशक्य वाटत आहे ते आता शक्यतेने भरणारे आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास असल्यास होय देवा, माझा विश्वास आहे असे टाईप करा. तुमचे जीवन सुखद आणि आनंदाने परिपूर्ण केल्या जाईल. तुमच्यासाठी आनंदाची बातमी येत आहे. तुम्ही आता त्या सर्व गोष्टींवर विजय मिळवणार आहात ज्यासाठी तुम्ही परिश्रम घेतले आहेत. सर्व काही सुखाने परिपूर्ण होईल. सुखी राहा, आनंदी राहा, तुमची उन्नती प्रगती होत राहील. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. तुम्ही भाग्यशाली आहात, कारण देवाने हा संदेश तुमच्यापर्यंत दिला आहे. आनंदी राहा, सुखी राहा, कारण देव तुम्हाला आशीर्वादित करत आहे. जे कोणी हा संदेश मनपूर्वक ऐकतील, आशीर्वाद प्राप्त करतील, त्यांच्यावर सुखाचा आनंदाचा वर्षाव होईल. स्वामी माऊली निरंतर तुमच्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.